निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort, Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort, Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कडेगाव तालुक्यातील नेवरी येथील एका महिलेवर बिबट्याने हल्ला चढवल्याची घटना घडली आहे. भल्या पहाटे बिबट्याने हा हल्ला केला असून या हल्ल्यात संबंधित महिलेच्या डोक्यावरती बिबट्याने हल्ला केला. यावेळी कपाळावर मोठा घाव निर्माण झाला आहे. नेवरी तालुका कडेगाव येथील हिंगणगादे रोडवर ऊस तोडणी करणाऱ्या मजुरांच्या झोपड्या आहेत. या झोपड्यांमध्ये ऊसतोड करणारी कुटुंबीय राहत आहेत. आज मंगळवारी पहाटे 5च्या सुमारास या ऊसतोड कामगार मजुरांच्या झोपडीत असलेल्या एका महिलेवर बिबट्याने हल्ला चढवला. भल्या पहाटे बिबट्याने लक्ष ठेवून हल्ला चढवला. यावेळी ऊसतोड मजुरांच्या झोपड्या या ठिकाणी आहेत. मात्र या झोपड्यांमध्ये लाईट सुरू होती. यापैकी एका झोपडीत लाईट नसल्याचं पाहून बिबट्याने हा हल्ला केला. या हल्ल्यानंतर महिलेने दंगा करण्यास सुरुवात केल्यानंतर बाकीचे मजूर या ठिकाणी गोळा झाले. यानंतर बिबट्याने तेथून पळ काढला. याआधीही परिसरात बिबट्या वावरत असल्याची तक्रार वन विभागाकडे ग्रामस्थांनी केल्या होत्या. मात्र वन विभागाने याकडे दुर्लक्ष केलं होतं. या हल्ल्यानंतर तातडीने संबंधित महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.